नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज नवीन अशी चर्चा म्हणजे आज चर्चेचा विषय घेऊन आलोय की इंदापूर तालुक्यामध्ये <clears throat> तीन साखर कारखाने आहेत. एक छत्रपती म्हणजे भवानीनगरचा छत्रपती सहकारी साखर कारखाना हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या ताब्यात आहे. <clears throat> तर दुसरे दोन कारखाने आहेत, नीरा भीमा सहकारी साखर कारखाना तो हर्षवर्धन पाटलाच्या ताब्यात आहे आणि तिसरा आहे इंदापूर सहकारी, म्हणजेच त्याचं नामकरण झालंय शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना इंदापूर. हा कारखाना देखील हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात आहे. परंतु छत्रपती कारखान्याच्या निवडणुका होतात. तसंच महाराष्ट्रातल्या बंद पडलेल्या कारखान्याचा म्हणजे थेऊर सहकारी साखर कारखाना असेल, आजीनाथ सहकारी साखर कारखाना असेल, करमाळ्याचा, जेऊरचा, या कारखान्याच्या निवडणुका होतात. परंतु इंदापूरच्या या दोन कारखान्याच्या निवडणुका का होत नाहीत, तर त्याचं काय कारण असू शकतंय, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये जे सहकारी साखर कारखाने आहेत, साखर कारखाने असतील, सुतगिरणी असतील, बँका असतील, सहकारी संस्था असतील, प्रत्येक संस्थेची निवडणूक लागते. <clears throat> कोणत्याच संस्थेच्या निवडणुका ह्या बिनविरोध होत नाहीत. इंदापूर तालुकाच असा आहे की या ठिकाणच्या नीरा भीमा सहकारी साखर कारखाना आणि इंदापूर म्हणजेच शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना या दोन कारखान्याच्या निवडणुका ह्या बिनविरोध केल्या जातात. त्याची कारणं ही तशीच आहेत. बघा, महाराष्ट्रामध्ये अनेक सहकारी साखर कारखाने आहेत. त्यात थेऊर सहकारी साखर कारखाना असन तो अनेक दिवसापासून बंद आहे, परंतु पंचवार्षिक निवडणूक लागली की तिथं निवडणूक लागते, बिनविरोध निवडणूक होत नाही. तसंच <clears throat> Ajinath सहकारी साखर कारखाना जो नारायण आबा पाटील यांच्या वडिलांनी तो कारखाना निर्माण केला, संस्थापक अध्यक्ष त्यांचे वडील आहेत, ते करमाळ्याचे आमदार आहेत सध्या, नारायण आबा पाटील यांचे वडील आहेत. तर तो कारखाना <clears throat> त्यानंतर निवडणुका लागल्यानंतर मात्र दिगंबर बागल यांच्या ताब्यात गेला आणि बागलांकडून पुन्हा तो <clears throat> Narayan पाटलांकडे गेला. त्यावेळेस मात्र तो कारखाना बंद पडला. म्हणजे दिगंबर बागल यांनी जो कारखाना ताब्यात घेतला त्यावेळेस त्या कारखान्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज झालं आणि तो कारखाना बंद पडला. परंतु त्याच्या पंचवार्षिक ज्या निवडणुका आहेत ह्या मात्र काही थांबल्या नाहीत. आता देखील या कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आहे.
आणि दोन्ही पार्ट्याचा, दोन्ही गटाचा त्याला पॅनल उभा आहे. परंतु <clears throat> इंदापूर तालुक्यामध्येच असं काय घडतंय, कशामुळं की इंदापूर तालुक्यातल्या नीरा भीमा सहकारी साखर कारखाना आणि <clears throat> Indapur म्हणजे शंकरराव बाजीराव सहकारी साखर कारखाना या कारखान्याच्या निवडणुका लागत नाहीत. म्हणजे प्रोग्राम जाहीर होतो परंतु बिनविरोध निवडणूक होती. विरोधक झोपीत आहेत, म्हणजे विरोधक पॅनल उभा करत नाहीत. म्हणजे ह्याची कारणं देखील तसेच आहेत. बघा, <clears throat> आज या निवडणुका बिनविरोध करण्यासाठी खुद्द दस्तूर अजित पवार यांनी देखील दत्ता भरणे, आप्पासाहेब जगदाळे यांना फोन केला की कारखान्याला पॅनल उभं करू नका. ह्याचं कारण हे तसंच आहे की अजित पवार यांच्या बंधूंचा जो दौंड शुगर साखर कारखाना आहे शेटफळ या ठिकाणचा, तसंच अजित पवार यांचा दुसरा म्हणजे शेटफळ या ठिकाणी बारामती ॲग्रो कारखाना आहे राजेंद्र पवार यांचा आणि अजित पवारांचा दौंड शुगर साखर कारखाना आहे. या कारखान्याने या वेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस हे दोन्ही साखर कारखाने हे 20 लाख टनाच्या वरती गाळप करत असतात. परंतु यंदा या कारखान्यांची गाळप म्हणजे ऊस कमी असल्यामुळं 20 लाखाच्या आतच गाळप झालेला आहे. म्हणजे बारामती ॲग्रो कारखान्याचं जवळपास 18-19 लाख आणि त्या <clears throat> Daund sugar साखर कारखान्याचं देखील त्याच दरम्यान गाळप झालेला आहे. बघा आता या दोन्ही कारखान्यांना इंदापूर तालुक्यातून भरमसाठ असा मोठ्या प्रमाणात ऊस जातो. इंदापूर तालुका हा बागायत क्षेत्र मानला जातो. इंदापूर तालुक्यात ऊसाचं क्षेत्र हे सर्वात जास्त आहे. इंदापूर तालुक्यातून बाहेर ऊस जाणारा म्हणजे बबनदादा शिंदे यांच्या कारखान्याला जातो, अकलूजच्या माळीनगर सहकारी कारखान्याला जातो, तसंच अजित पवारांच्या कारखान्याला आणि बारामती ॲग्रो म्हणजे हे जे बाकीचे जे कारखाने आहेत त्यांना थोड्याफार प्रमाणात जातो. आता यंदा तर बाकीच्या बाहेरच्या कारखान्याच्या टोळ्याच आल्या नव्हत्या, म्हणजे आलेच नव्हते त्यांचे इकडं ऊस तोडून न्यायला. तर सगळ्यात जास्त म्हणजे अर्धा ऊस अजित पवारांचा दौंड शुगर, अंबालिका आणि बारामती ॲग्रो हे जे तीन साखर कारखाने म्हणजे एक भिगवण पासून थोडा जवळ अंबालिका, एक दौंड शुगर आणि एक बारामती ॲग्रो, या तीन कारखान्याला जो ऊस जातो हा इंदापूर तालुक्यातून अर्धा ऊस हा या कारखान्याला म्हणजे ह्यांचं गाळप 20 लाख झालं तर 10 लाख टन हा कारखाना एका एका कारखान्याला इंदापूर तालुक्यातून जातो. मग बघा, इंदापूर तालुक्यामध्ये जे हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेले जे दोन कारखाने आहेत या कारखान्यांची अवस्था ही दैनंदिन आहे. म्हणजे अखेरच्या घटका ह्या दोन्ही कारखाने मोजतायत. नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची कर्जाची कॅपॅसिटी आहे 130 कोटीपर्यंत, या कारखान्यावरती कर्ज आहे 300 कोटीपर्यंत. तसंच इंदापूर सहकारी साखर कारखान्याचं देखील 150 कोटीपर्यंत कर्ज असायला पाहिजे, ह्याच्यावरती आहे 600 कोटी कर्ज.
प्रत्येक वर्षाचा जो अहवाल येतो या अहवालामध्ये कारखाना तोट्यातच दाखवला जातोय, कारखान्याचं गाळप कमी दाखवलं होतंय. आता या वर्षी तर या कारखान्यांचं गाळप इंदापूर सहकारीचं जवळपास 1.5 लाखाच्या थोडंफार वरती झालंय आणि निरा भीमाचं 2 लाखाच्या दरम्यान झालंय. बघा, हे जर दोन कारखाने हर्षवर्धन पाटील यांनी जर चांगल्या पद्धतीने चालवले असते तर या दोन्ही कारखान्यांचं गाळप 20 लाखाच्या वरती गेलं असतं. म्हणजे निरा भीमा कारखान्याचं गाळप 15 लाख 5,000 टनीच आहे, म्हणजे ते 4-5 लाखावरती गेलं असतं. आणि इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील कारखान्याला एक कारखाना त्यांचा 7,500 टनीचा आणि दुसरा 5,000 म्हणजे 12,000चा 15,000 चालला असता. दोन्ही मिळून 20,000 जर चालले असते तर 20 लाख टन गाळप झालं असतं. आणि 20 लाख टन जर गाळप झालं तर मात्र अजित पवार यांच्या अंबालिका, दौंड शुगर आणि बारामती ॲग्रो या कारखान्यांना जो जाणारा ऊस आहे हा मात्र 15 लाख टनांनी कमी झाला असता. आता सध्या निरा भीमाचं 1.75 लाख, इंदापूरचं 1.5 लाख, हे दोन्ही धरलं तर 3 लाखाव झालं. म्हणजे 18 लाख टन हा जो ऊस आहे हा इंदापूर तालुक्यातला वाचला, ह्या दोन कारखान्यांना जाणारा वाचला आणि हा ऊस अजित पवारांच्या कारखान्याला गेला. याच्यामुळंच अजित पवार यांनी या कारखान्याच्या निवडणुका लावायला टाळाटाळ केली. उद्या जर हे दोन कारखाने अजित पवार यांच्या ताब्यात गेले आणि पूर्ण क्षमतेने जर चालले तर मात्र हे कारखाने 20 लाखापर्यंत, 20 लाख टनापर्यंत गाळप करतील आणि अजित पवारांच्या ज्या कारखान्याला जाणारा ऊस आहे याला कुठंतरी ब्रेक लागेल. म्हणून अजित पवार यांनी अजित पवारांचे जे कार्यकर्ते आहेत म्हणजे इंदापूर तालुक्यातले बघा आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, आता ते जरी इकडे तिकडे असले तरी त्यांचेच लोक आहेत, दत्ता मामा भरणे, म्हणजे कारखान्याचे पॅनल करणारी माणसं हेत. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जे नेतृत्व आहे म्हणजे पॅनल कोण करू शकतं, प्रदीप गारटकर असतील, आप्पासाहेब जगदाळे, दत्ता मामा भरणे, प्रवीण माने हे विरोधातली लोक दोन्ही कारखान्याला सहजासहजी पॅनल करू शकतात. परंतु हे सगळेच अजित पवार गटाला सामील आहेत. त्यामुळं अजित पवार गट असला काय आणि शरद पवार गट असला काय, ज्या वेळेस प्रपंचावरती स्वतःच्या येतं त्यावेळेस मात्र हे दोन्ही एकत्र येतात, अशीच परिस्थिती आहे. त्याच कारणामुळं बघा अजितदादा यांनी या इंदापुरातल्या एकाही नेत्याला पॅनल करू दिला नाही. परंतु आता परिस्थिती अशी आहे की इंदापूरच्या या नेत्यांना इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं काहीही देणं घेणं नाही.
त्यांना फक्त विधानसभेला, लोकसभेला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला मतं शेतकऱ्यांची, सभासदांची हवेत, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांची होणारी कारखान्याच्या माध्यमातून पिळवणूक, ही पिळवणूक सोडवण्यासाठी वेळ नाही. म्हणजे बघा, निरा भीमा कारखान्याला ऊस गेला, इंदापूर कारखान्याला ऊस गेला तर त्याचं बिल मिळत नाही वेळेवरती, म्हणजे 6-6 महिने बिल मिळत नाहीत. <clears throat> परत ऊसाला दर कमी मिळतो, कारखान्याला ट्रॅक्टर कुणी वाहतुकीला लावले तर त्याच्या पगारी वेळेवरती मिळत नाहीत, कामगारांना पगारी नाहीत. म्हणजे या लोकांना कामगाराचं काय देणं घेणं नाही, शेतकऱ्याचं काय देणं घेणं नाही, फक्त विधानसभा लोकसभेला आपल्याला मतं आली पाहिजेत, आपण निवडून आलो पाहिजे, एवढंच या लोकांचं मंडळीचं धोरण आहे. हर्षवर्धन पाटलांच्या ह्या ताब्यात ज्या असलेल्या दोन्ही संस्था आहेत, दोन्ही संस्था ह्या सध्या तरी अखेरच्या घटका मोजतायत आणि त्या तोट्यात आहेत, हे मात्र तितकंच खरं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये चालू सीझनला ह्या चालू होतील का नाही ह्याची देखील शंका उपस्थित करण्यात आलेली आहे. म्हणजे चालूच होणार नाहीत. एकंदरीत जर चालू झाले तर ते मात्र कोणाला तरी चालवायला दिलेले असतील अशीच परिस्थिती आहे. परंतु चालवाय देखील दिल्या जाणार नाही. जो कोणी चालवायला घ्यायला येईल त्यांना मात्र अजित पवार टमकारल, अजित पवार त्यांना घेऊ देणार नाहीत. का तर हे दोन्ही कारखाने जर बंद राहिले तरच यांच्या कारखान्याला ऊस जातोय, म्हणून ह्या दोन्ही संस्था त्यांना बंद राहिलेल्याच फायद्याचे. म्हणजे एकंदरीत इंदापूर तालुक्याचं चित्र आहे असं आहे की इंदापूर तालुक्यात शेतकऱ्याच्या बाजूने लढण्यासाठी किंवा या कारखान्याला विरोध करण्यासाठी सध्या तरी कुठलं नेतृत्व नाही. छोटे मोठे जे नेते आहेत, म्हणजे बारके बारके म्हणायचं छोटे नेते, त्या नेत्यांना उमेदवार मिळत नाहीत. आता निरा भीमा कारखान्याला पॅनल करायला गेले ते पंडितराव पाटील वगैरे, ते शेतकरी संघर्ष समिती, जेमतेम 3 उमेदवार घरातलेच, पंडितराव पाटील पुतण्या आणि अजून एक, असे 3 उमेदवार कारखान्याला लागतायत, 21 उमेदवार. म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा अशा संस्थेचं काही देणं घेणं नाही, असंच एकंदरीत तालुक्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. परंतु एवढंच आपल्याला सांगता येईल की इंदापूर तालुक्यातल्या ज्या कारखानदारीचं आहे हे इंदापूरच्या आमदाराला किंवा अजित पवारांच्या नेत्यांना काहीही देणं घेणं पडलेलं नाही, हेच तितकं खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.